भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. दर्शक हो, आज सायंकाळी सहाचे अपडेट पाहत असताना दौंडचा विसर्ग या ठिकाणी वाढलेली माहिती मिळते आहे आणि त्याचबरोबर दौंडचा विसर्ग वाढल्यामुळे उजनीतून सुद्धा हा विसर्ग वाढून आला आहे. नेमका आज चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजताची अपडेट किती आहे, दौंडचा विसर्ग किती आहे आणि उजनीतला वाढवला विसर्ग किती आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. दर्शक, आज सायंकाळी सहा वाजता दौंडचा विसर्ग आहे तो एकवीस हजार बावीस क्युसेक्स इतका झाला असून जो सकाळी एकोणीस हजार क्युसेक्स इतका होता. उजनी धरणाची एकूण पाणी पातळी ही एकशे एकवीस पॉईंट त्र्याण्णव टी एम झाली असून उपयुक्त पाणीसाठा हा अठ्ठावन्न पॉईंट सत्तावन्न टी एम झाला असून टक्केवारीमध्ये धरण एकशे आठ पॉईंट शहात्तर झालं आहे. उजनी धरणातून दौंडची आवक वाढल्यामुळं जो काही सकाळी उजनी धरणातून तीस हजारचा विसर्ग होता तो विसर्ग दुपारी एक वाजल्यापासून वाढवण्यात आला असून तो एक वाजता हा पस्तीस हजार क्युसेक्स इतका करण्यात आला आणि पुन्हा पाच वाजता तो पाच हजार वाढवण्यात आला असून तो चाळीस हजार क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. म्हणजे एकंदरीत सहाच्या अपडेटनुसार उजनी धरणातून भीमण्याच्या पात्रामध्ये जवळपास चाळीस हजार क्युसेक विसर्ग या ठिकाणी सोडला जातोय. त्यामुळे आता भीमा नदी पाणी पातळी सकाळी वाटत थोडीफार कमी होईल, मात्र दौंडची आवक वाढल्यामुळं उजनीतला जो काही विसर्ग तो विसर्ग आता हा सकाळपेक्षा दहा हजार क्युसेक्स वाढवलेली माहिती आपल्या या ठिकाणी मिळते आहे. जर दौंडची आवक कदाचित आणखीन वाढली तर मात्र या विसर्गामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता प्रशासनावतीने या ठिकाणी वर्तवण्यात येते आहे. त्यामुळे ते अपडेट आहे ते अपडेट आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास तरी भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असं आवाहन ही प्रशासनाने या ठिकाणी केलं आहे.